ए तीन बहिणी जुजू करताय. काय केलंय जेवायला आज? भाजी तर संपून गेली, भाजी पण संपली, पोळी पण संपली. आणते आणते, ऐक ना माझी गोष्ट. का ग आज घरी कोणीच नाहीये का? कुठे गेले सगळे? तुला नेलं नाही? अरे आज सोनूताईची म्हणजे सौम्याच्या आईची सकाळची ड्युटी होती, त्यामुळे ती सकाळपासून गेली होती. आणि सिद्धू सुद्धा इथं तयार झाला आहे आणि मला स्माईल देतो इथं, त्याला कळलं की मी त्याचं शूट करते. ए पिल्लू, संगूताई प्रोग्रामला गेली होती, जीएजी सुद्धा कॉलेजला निघून गेले होते आणि महेश जिजू सुद्धा दिल्लीला गेले आहेत, त्यामुळे घरी कोणीच नाही आहे आणि तिन्ही पिल्लांची रिस्पॉन्सिबिलिटी सध्या माझ्यावरती आहे. सध्या तरी जेवण छान करते, पण झोपताना काय होणार आहे काय माहिती. कसं आहे? हो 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 बस हो. बस खाली बस. देते. काय देत नाही तुला? मम्म देत नाही ती. देते. जाई तिला पण दे ग. थांबू थांब म्हणते. दे ग, सगळं पिऊन टाकेल ती, देत नाही मला माहिती आहे. नाही मग काहीच. बदाम देते देते, थांब देते देते, काहीच ठेवत नाही तुझ्यासाठी. नॉटी. ओके ओके, पटापट जेवण करा, मग झोपायचंय. जायचंय का तुला?
हो.
माझा शेवटचा पेपर आहे.
हो.
मग किती वाजता येतो?
साडेनऊ.
मग बाहेर जायचं का आपण आज?
हो.
बेटा रे, त्यासाठी तर आम्ही कधी तयार असतो. बाहेर जायचं का विचार दादाला. नाही जायचं का? इकडे ये ना, इकडे दादाजवळ ये, दादाजवळ ये. हा पटकन एक पळ द्या, पटपट पटपट पटपट. खूप लाड करतो रे बाबा दादाचा, लाडका दादा आहे आमचा. शेवटचा पेपर आहे दादाचा. ऑल the best करा दादाला सगळ्यांनी, ऑल the best करा. म्हणू बेस्ट लक म्हणा दादाला. होय त्याला म्हणू म्हणू त्याला म्हणा पेपर छान सोडव म्हणा. हा बाय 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 बाय. हो बाय बाय.
बाय बाय दादा. <laughs> अय, जस काय मिशनला चाललाय कोणत्या. चला चला चला, गेला दादा आता, चलो गेला दादा. गोटे मारतो कोण म्हणते असं? तू म्हणते का? स्पंदन दादा म्हणतो ना. जाईजूच्या आत्याचा मुलगा गोटे मारतो म्हणतो, ते बरोबर ऍक्टिंग करून दाखवतात. ए चला जेवा पटकन. ऐ मग झोपायचंय आपल्याला. चला लवकर लवकर चला चला बसा पटकन जेवा. चला पटपट जेवा. कशाची भाजी खाताय तुम्ही? सौम्या, ए सौम्य, कशाची कशाची भाजी खाते तू? काय जीप चेंगरली? हो रे जेवा. कशाची भाजी आहे ती? नानाची नाही ना. सौम्या कशाची भाजी आहे बाळा? दोडका. दोडक्याची ती रस्स्याची भाजी आहे. ती रस्स्याची जी भाजी आहे ना, ती वाटीमधली भाजी जी आहे ती दोडक्याची भाजी आहे. आणि ही भाजी कोणती आहे? कोरडीवाली भाजी भेंडीची. हा, भेंडीची भाजी आहे. चला पटापट जेवा, चला लवकर लवकर लवकर, मग आपल्याला झोपून राहायचंय मस्त. ए नॉटी नाही पाहिजे तिला, राहू दे. ही इतक्या खोड्या करते हे ना. नॉटी झाला, अरे नॉटी झाला हा. हम्म अगं नको आहे ना तिला, जेवू दे ना, जेवू दे. चल तू पण जेवण कर. बापा ए काय तसं. हा चला जेव मग. ती सौम्या बघ किती छान जेवण करते. खरंच सौम्याचं काही टेन्शन नाही आहे. ह्याच दोघी जणी खूप बदमाश आहे. नॉटी आहे नॉटी. हे किटकुल तर खूपच नॉटी आहे बघ, खाऊ घालते ग ती. अगो बाई कशी खाऊ घालते सौम्या, बापे. ए जोकर, आता पोटात काही भूक नाही यांच्या. चला जेवा, चला जेवा सौम्या जेव. चला. ही आजीबाई तर अशी मांडी घालून बसते, तिला मांडीच नाही घालतायत जस काय. मांडी घालून दाखव सौम्या पटकन. नॉटी. आणि चला जेवा. ए एकीने केलं की सगळ्यांनी केलंच पाहिजे असं आहेत ना ह्या जोकर. तिघी जणी एकत्र आल्यापासून खूप मस्ती करणं चालली आहे. काय काय बाबांसारखं बसते?
अच्छा, बाबांसोबत झोपते, बरोबर. तिचे बाबा गेलेले आहेत दिल्लीला, आता कोणासोबत झोपते काय माहिती बिचारी. माझ्याजवळ झोपत नाही का सौम्या? मी तुझी मा आहे ना? नाही म्हणते ती. बघू काय करते तर बिचारी. आता आता कुठे चक्कर मारशील? एवढ्या चक्कर मारणं चालू आहे, एक घास खात नाहीत नीट जागेवर बसून. आता उघडतच नाही ते, आता लॉक झालं, आता उघडताच येत नाही. आता नाही उघडता येत. चला जेवा मुगडणी, चला लवकर. ऐक जेवते की नाही? जोकर ए जोकर ए जोकर ए जोकर. ओय उघडलंच पा, कस काय उघडलं का? एवढं टाईट केलेलं दरवाजा उघडता आला त्यांना, बापरे. तिघींना पण फटके द्यावं लागतात. हळूहळू एक एक घास खायचा, घास खाल्ला की परत पळत निघायचं. जोकर सोमू सोमू पण शिकली आता जाईजी सोबत राहून राहून मस्ती करायला. हळूहळू बाळा, लागेल तुला. नाही बाबा तिकडे नको जाऊ, तिकडे नाही जायचं बरं. ताटात सगळं सांडून ठेवलेलं आहे. जाई जुई सौम्या नुसतं चक्रा मारणं चालू आहे त्यांच्या घरातून दारात, आणि मी त्यांचं ताट घेऊन बसलेली आहे. आता उरलेलं सगळं ताट जे आहे ते त्यांना खाऊ घालते, एक एक चक्रामध्ये एक एक घास. काय खाल्लं तुम्ही आता? काय खाल्लं सौम्या तू? पाहू दे, पा पाहू दे. आता कर, आता कर. बापा रे, तू खाल्लं का? तू संपलं पण. जुई तुझं संपलं का? <laughs> तिन्ही म्हाताऱ्यांनी पानं खाल्ले आताच, त्यामध्ये चेरी वगैरे टाकून. हो ना, गोड गोड सोप आणि चेरी. कसं होतं पान? आता मी माझ्यासाठी बनवते हा, आणि नंतर झोपायचा. ए लालू, झोपणार की नाही सांग, जोरात सांगा. बाय. मग आता किती पान खाते अजून आजी?
मस्ती करत जेवण केलं आणि पानसुद्धा खाऊन झालं. पण मेन माझा टास्क होता तो म्हणजे तिघांना सोबत झोपवण्याचा, जो की मी सध्या ऑलमोस्ट पार पाडलेला आहे. जाईजुईला खाली झोपवलं आणि सौम्याला तिच्या पाळण्यात झोपून दिलं. रळापळी झाली होती जाईची खूप पाळण्यात झोपण्यासाठी, पण झालंय. आणि आता संध्याकाळची आमचा असा प्लॅन झालाय की सिद्धूचा शेवटचा पेपर आहे, तो झाला की आम्ही त्यांना भूर घेऊन जाणार आहे. पण बघू काय होते वेळेपर्यंत, काहीच खरं नाही.
तू तर उठली, पण आपली दीदी तर उठलीच नाही अजून. तू उठली?
तू उठवते जाईला? नाही, सौम्या दीदी पण उठून गेली माहिती का, तुझ्या आधी पण उठली ती. ती उठली आणि शंगू माझ्यावर चालली गेली वरती आणि मी तुला माझ्याजवळ ठेवलं. जेवण करते तू? जेवा. खूप गुणी बाळ आहे ग माझं. एकटं असलं की गुणीच असते, हो की नाही बाळा? दोघी जणी एकत्र आल्या की मग डेंजर काम होऊन जाते. आणि जरासं जुईला ना इन्फेक्शन झालंय, बघू दे रे बाळा, इथे थोडंसं इन्फेक्शन झालंय. हे मलम लावल्यामुळे असं दिसत आहे, पण ते जखम झाली आहे, काय झालंय कळत नाही. ते नाकाच्या वरती पण थोडासा पॉइंट आलाय. कशामुळे झालं काय माहिती ते? बाऊ झाला. कशामुळे बाऊ झाला बेटा? हं? काही पपईचं वगैरे लागलं का दूध? त्याने होत असते का असं मला माहित पण नाही एकतर. हो का, पपईमुळे होत असते का? अच्छा, आईला कळत नाही रे बाळा. काही नाही होत, थोड्या दिवसात बरं होऊन जाईल, हो की नाही? तू स्ट्रॉंग आहे ना? स्ट्रॉंग आहे का तू? येस, हो म्हणा. अरे पोळी नाही तुटत का तुझ्यानी? मग तू स्ट्रॉंग नाही आहे याचा अर्थ. आहे का स्ट्रॉंग तू? तोडली? वा, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे. चला जेवा पटकन, मग भूर जावं लागते आपल्याला. बघू मावशी काय म्हणते तर. सिद्धू दादाचा किती दिवसाचं चालू होतं, माझी एक्झाम आहे मावशी, माझी एक्झाम संपली की जाऊ ना आपण, जाऊ ना आपण. रोज त्याचा नाद होता की बाहेर जायचंय, बाहेर जायचंय. पण मी त्याला काय म्हणते माहिती का, तुझे पेपर आहेत सिद्धू, नाटक करायचं नाही, तुझे पेपर संपले की तुला मी भूर घेऊन जाते. आता सिद्धू दादाला घेऊन जायचंय आपल्याला आणि आपण सुद्धा छान छान मज्जा करू, हो की नाही? मा पण येते, संगू मा पण येते, सोनू मा येते का पाहावं लागेल, आली तर तिला पण घेऊन जाऊ. अंकल कुठे गेले ग? महेश काका वर नाही आहेत, वर नाही बेटा, वर अरे नाही बाळा, वरती नाहीत. महेश काका कुठे गेले? दिल्लीला. हा, दिल्ली हे मोठं शहर असते, तिथे गेलेले आहेत. काय इथून नाही दिसत, <laughs> इथे थोडी नाही दिल्ली. दिल्ली कुठे आहे? इथेच आहे का? कुठे? खाली. <laughs> तिला वाटतंय खालीच आहे दिल्ली. <laughs> खाली नसते ते, खूप मोठं शहर आहे आणि खूप दूर आहे, नांदेड पासून खूप दूर आहे बेटा ते. चला बसा पटकन, चला फिनिश करा, चला लोणचं पोळी खा थोडीशी, चल लवकर लवकर बसा लवकर, चल ये लवकर. मग दीदी उठते ना, दीदी पण खाते. चल दीदीला तू उठवते.
झोपू दे ना थोडा वेळ. एक जण यातलं उठलं की ते दुसरीला झोपूच देत नाही. त्यांना काय परेशानी असते काय माहिती. जवळ आले की भांडणं करतात आणि थोडा वेळ पण दूर राहत नाहीत एकमेकींपासून. हो ना, बरोबर आठवण येते दीदीची. नॉटी. चल बसा, तेवढं खाऊन घे. बापे हात खराब झाले रे एका पोलीचे, एका पोलीचे हात सगळे लोणच्यानी खराब झाले. चला जेवा पटकन. चल ना बाळा, चल मग भूर जायचंय आपल्याला. चल लवकर, चला चला चला.
मधात बराच वेळ निघून गेला. जाई जुई सौम्या तिघी जणी उठल्या आहेत आणि जेवण सुद्धा झालंय. सिद्धू दादा सुद्धा शाळेतून परत आला आणि तो नेमकाच घरी आला आणि पाऊस सुरू झाला, त्यामुळे आम्ही कुठेच बाहेर जाऊ शकत नाही. आता सिद्धू दादा रुसून बसलेला आहे, कारण त्याला असं वाटतं की आम्ही त्याला बाहेरच नेत नाही का. पण आता कसं सांगणार, अरे बाबा तुला खरंच न्यायचं मनात होतं पण नेमका पाऊस आला, आता कसं करणार आहे. त्यामुळे आज तरी बाहेर जाणं शक्य नाही.